मी गेले 40 वर्षापासून पक्षाचा, काँग्रेस पक्षाचं काम करत आलो. त्याच्यामध्ये मी जवळजवळ 27 वर्ष अध्यक्षपद सांभाळले. त्याच्यामध्ये युथ काँग्रेसचं 12 वर्ष आणि 15 वर्ष ब्लॉक काँग्रेसचं अध्यक्षपद सांभाळलं. हे सांभाळत असताना बरेच उतार चढ उतार झाले, पण आम्ही एकनिष्ठ राहून पक्षाचे आम्ही काम करत आलो होतो. परंतु आता वाडा नगरपंचायतचं इलेक्शन लागलं असता मनीष गणोरे, त्यांच्याबरोबरचे काही दलाल, या लोकांनी AB form जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे ते न देता राजू वाडिया यांच्याकडे दिले असं त्यांनी सांगितलं. आता ते न दिल्यामुळं मी एवढे वर्ष एकनिष्ठ काम करत आलो. माझा घराणा अख्खा काँग्रेसच्या बरोबर राहिला आणि मागच्या इलेक्शनला पण दोन माझ्या वार्डामधल्या मी नगरसेविका निवडून आणल्या होत्या. ज्या मागच्या वर्षीसुद्धा माझ्या मिसेसला तिकीट दिलं आणि 4 दिवसात मनीष गणोरेने इथे भारती सपाटे म्हणून तिचं नाव नसताना पण तिचं नाव आणून ना मग तिला तिकीट दिलं. मग एवढं एकनिष्ठ काम करतो, तीच पद्धत आत्ता झाली. भावाला तिकीट मागितलं नव्हतं, पण मीच भारती सपाटेंना सांगितलं होतं का तुम्ही पक्षाकडून लढवा. परंतु 2-3 दिवस आधी त्याचे स्वप्नील ठाकरे आणि भारती सपाटे यांनी सांगितलं का आमच्या घरामध्ये वाद नको, सगळे नातेवाईक येतो आपण, म्हणून मी काय फॉर्म भरणार नाही. म्हणून मी भावाला सांगितलं का तू इकडनं फॉर्म भरतो का? तो म्हणाला का तू म्हणत असशील तर माझा नाकार नाही. म्हणून मी पक्षाकडं विनंती केली का ही पक्षाची सीट जाऊ नये म्हणून मी त्याला तिकीट मागत होतो. परंतु AK 4 म्हणा हे दलाल जे वाडा नगरपंचायतमध्ये काम करत होते त्या दलालांनी माझी सीट तर कापलीच. सीट कापण्याबद्दल माझं म्हणणं नव्हतं, परंतु AB form जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्ष दिले असते किंवा नावं लिहून दिली असती का या या उमेदवारांना तुम्ही पत्र द्या, आपलं AB form द्या, परंतु असं न होता मला अतिशय दुःख झालं. म्हणून मी या आता आज काँग्रेस पदाचा स्वइच्छेने राजीनामा देत आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आज एवढी वर्ष काँग्रेसचं निष्ठेने काम करत होतात आणि पक्ष आता सोडण्याची किंवा राजीनामा देण्याची तुम्ही जी घोषणा करताय, तर तुम्हाला आता नेमक्या तुमच्या भावना काय आहेत की एवढ्या वर्षाचा पक्ष आपण आज सोडतोय?
अतिशय फॅमिली दुःख पण झालेलं आहे. मी गेले 27 वर्ष पक्षाचं एकनिष्ठ काम करत आलो. पक्षाने जे जे काम दिलं, ज्या ज्या मिटिंग दिल्या, ज्या जे मोर्चे काढायला सांगितले ते सगळे केले. परंतु एवढं करत असताना जर का हे दलाल लोक येऊन ना जर का त्याच्या याच्यामध्ये हे करत असतील तर हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे. म्हणून मी अतिशय दुःखी झालो आणि आज पदाचा राजीनामा देत आहे.
यानंतर तुम्ही कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार आहात का?
अजून तर असा काय विचार केलेला नाही, पण आता आम्हाला काम करायचं जी आवड आहे त्याच्यामुळं मला कुठल्या तरी राजकीय पक्षामध्ये जावंच लागेल.
एक चर्चा आहे संपूर्ण शहरात की आपण शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात, तर नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
विचार आमचा चाललेला आहे. आजच जर एक उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत, ते येत असताना त्यांनी त्यांच्या लोकांनी मला संपर्क केला आणि मला बरं वाटतंय त्यांचं नेतृत्व. काल प्रकाश पाटील साहेब आणि रवींद्र फाटक साहेब हे दोघे आले होते, त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. परंतु मी त्यांना सांगितलं की बाबा आम्ही आज अचानकपणे प्रवेश घेतो, आम्ही तिथे येतो, बऱ्यापैकी कार्यकर्ते येतील, पण जर का हे झालं 3 तारखेला रिझल्ट लागू दे, त्याच्यानंतर मग बाकी सर्व काय असेल ती टीम येईल, पण टीम सगळी कामाला लागेल.
या राजीनाम्यानंतर काँग्रेस पक्षाला तुम्ही काय सांगू शकता त्यांच्या नेतृत्वाला?
मी आज एवढे वर्ष काम एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत कुठल्या पत्रकारांनी माझ्याविषयी वाईट लिहिलं नाही किंवा कुठल्याही संघटनेने वाईट म्हटलं नाही. मी तर आजपर्यंत चांगलंच काम करत आलो आहे आणि याच्यापुढे चांगलं काम करेल. आणि तुमच्या पक्षाची आता ही आपली शिंदे गटाची सीट आहे, ती निवडून आणायला जो लागेल तो प्रयत्न करेल आणि सीट 100% निवडून आणणार.